मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वात मोठी अपडेट आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. लाडकी बहीण योजनेच्या सर्व अपडेट चॅनलवर पाहण्यास मिळतील. या योजनेमध्ये होणारे सर्व बदल, अगदी अकाउंटमध्ये पैसे जमा होईपर्यंत जी प्रोसेस चालणार आहे त्या प्रोसेस संदर्भात वेळोवेळच्या सर्व सूचना, सर्व अपडेट जाणून घ्यायचे असेल तर गरजेचं आहे चॅनल सबस्क्राईब करणे, जेणेकरून लाडकी बहीण योजनेची कोणतीच अपडेट मिस होणार नाही. तर सुरुवात करण्या अगोदर सबस्क्राईब करून ठेवा. चला सबस्क्राईब करा, सुरुवात करूया व्हिडिओला. पहा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी अपडेट आहे. स्वतः अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेली ही माहिती आहे. त्यांनी ट्विट करत ही माहिती दिलेली आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भातली सर्वात मोठी ही बातमी आहे. तर आपण लाडकी बहीण योजनेचं थोडक्यात स्वरूप जाणून घेऊया. लाडकी बहीण योजनेमध्ये प्रति महिन्याला महिलांना 1,500 रुपये एवढी रक्कम देण्यात येणार आहे आणि येत्या रक्षाबंधनला जुलैचे 1,500 आणि ऑगस्टचे 3,000, ऑगस्टचे 1,500 अशा प्रकारे 3,000 रुपये एकत्रित 2 हप्ते जमा करण्यात येणार आहेत. 2 महिन्यांचे 1,500-1,500 रुपये, एकूण 3,000 रुपये रक्कम जी आहे ती रक्षाबंधनला त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. परंतु आता अजितदादा पवार यांनी सांगितलेलं आहे की ही जी योजना आहे ही योजना टिकवणं शक्य नाही. ही योजना काही कालावधीसाठी आहे, निवडणुकांसाठी आहे किंवा ह्या योजनेसाठी सरकारकडे पुरेसा निधी नाही, अशा प्रकारची माहिती जी आहे ती किंवा अशा प्रकारची टीका विरोधकांच्या माध्यमातून केली जात आहे. विरोधकांच्या माध्यमातून केली जाणाऱ्या या टीकेला उत्तर देत अजितदादा पवार यांनी ट्विट करत नवीन माहिती दिलेली आहे आणि या योजनेसंदर्भात स्पष्टीकरण देखील दिलेलं आहे. आपण पाहूया नेमकं ते काय म्हणाले आहेत. तर इथं पाहू शकता, उपमुख्यमंत्री आणि अर्थ व नियोजन मंत्री अजित पवार यांनी सोशल मीडियावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना टिकवणे शक्य नाही असे विरोधी पक्ष सांगत आहे, पण अशक्य ते शक्य करणे हीच माझी ओळख आहे, स्वाभिमान बाळगा असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि पुढे माहिती देत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केले आहे की विरोधकांना ही कल्याणकारी योजना बंद करावयाची आहे, कारण ही योजना यशस्वीपणे राबवणे अशक्य आहे असा त्यांचा अंदाज आहे. मात्र या योजनेला अधिक बळकटी देण्याचा आणि आगामी काळामध्ये, ही लाईन खूप महत्त्वाची आहे, या योजनेला अधिक बळकटी देण्याचा आणि आगामी काळात या योजनेची स्पष्ट शब्दामध्ये इथं सांगितलेलं आहे, रक्कम वाढवण्याचा माझा विचार आहे, मी सर्वतोपरी प्रयत्न करेन. निवडणूक महिलांच्या हितासाठी आणि या ठिकाणी पहा विरोधात असणाऱ्यांमध्ये आहे असे त्यांनी म्हटलेले आहे. तर या योजनेची जी रक्कम आहे ती पुढच्या काही कालावधीमध्ये, काही महिन्यांनंतर किंवा 1-1.5 वर्षानंतर किंवा काही कालावधीनंतर ह्या योजनेमध्ये जे 1,500 रुपये देण्यात येणार आहे त्यामध्ये आणखीन तुम्हाला वाढवून रक्कम मिळू शकते.
म्हणजेच तुम्हाला 1,500च्या ऐवजी जास्त पैसे मिळणार आहेत. स्वतः अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी ही माहिती दिलेली आहे. या योजनेची अधिक बळकटीपणे आणि यशस्वीपणे ही योजना राबवण्यासाठी हा घेतलेला त्यांचा एक निर्णय आहे किंवा त्यांचा विचार आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि ही योजना कल्याणकारी योजना म्हणून ओळखली जाणार आहे. नक्कीच असं झालं तर प्रत्येक महिलेसाठी खूप महत्त्वाची आणि चांगली बातमी असणार आहे ही. या ठिकाणी पाहू शकता, स्वतः अजित पवार यांचं ट्विट आहे ही आणि ते सांगत त्यांनी ही माहिती दिलेली आहे की पुढच्या काही आगामी काळामध्ये या योजनेची जी रक्कम आहे ते वाढवण्याचा विचार ते करत आहेत किंवा ते असा विचार करत आहेत. या योजनेमध्ये जे 1,500 रुपये देण्यात येणार आहेत त्यामध्ये आणखीन काही थोडे पैसे वाढवून महिलांना प्रतिमहा तेवढी ठराविक रक्कम जी आहे ती देण्यात येईल. तर खूप महत्त्वाची अपडेट आहे. अजितदादा पवार यांनी ट्विट करत ही माहिती दिलेली आहे. अशाच लेटेस्ट अपडेट जाणून घ्यायचे असेल तर आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या सर्व अपडेट मिळत राहतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. परत भेटू. धन्यवाद.